वृत्तीधारक एकशे तीस विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे आणि दरवर्षीच हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातो, त्याबद्दल अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर गणपतराव मोरे साहेब, शिक्षण उपसंचालक पुणे, त्याचबरोबर उपस्थित मारुतीराव फडके साहेब, सहआयुक्त परीक्षा परिषद पुणे, रावसाहेब मिरगणे साहेब, शिक्षण उपनिरीक्षक, शिक्षण उपसंचालक पुणे, त्याचबरोबर गटशिक्षणाधिकारी बालाजी नाटके साहेब, त्याचबरोबर शाहू सतपाल साहेब, तुमचे सहकारी संतोषराव सूर्यवंशी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे प्रादेशिक परिवहन अधिकारी नलवडे साहेब आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी ज्यांचा सर्वांनीच आदर्श घ्यावा आणि त्यांना काय म्हणजे उपमा द्यावी असं मला सुद्धा लक्षात येत नाही मोरे साहेब, पण की ह्या वयामध्ये सुद्धा एवढं आता तसं रिटायरमेंट झाली आणि या वयामध्ये सुद्धा चौदा चौदा पंधरा पंधरा तास काम करून या ठिकाणी एवढी ही बालगोपाळ जे देशाचं भविष्य घडवण्याचं काम ज्यांच्या हातनं होत आहे असे आदरणीय नलवडे साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे दोन्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक, माझे शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर विद्यार्थी घडत असताना ज्या पालकांचं त्यांना एक योग्य असं मार्गदर्शन होते असे उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, पत्रकार बांधवांनो, खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी सुयश विद्यालयाच्या या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं, कारण नलवडे साहेब तुम्ही मला सांगितलं की भाऊ कार्यक्रम आणि मी टाळतो असा कधीच विषय होऊ शकत नाही, कारण मला एक तुमच्याबद्दल एवढा मोठा अभिमान आहे की राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असंख्य घटना घडतात किंवा सगळं काय पाहायला आमच्यासारख्यांना मिळतं. गेली तीस वर्ष होऊन गेली आम्ही पण राजकारणामध्ये सक्रिय सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतो, परंतु ज्यावेळेस आपल्या देशाचा विषय येतो किंवा राज्याचा विषय येतो, जिल्ह्याचा, तालुक्याचा, आपल्या गावाचा, आणि त्या गावामध्ये अभिमानाची जी गोष्ट घडते किंवा खरं जे भविष्य आपल्या देशाचं, हे भविष्य घडवण्याचं काम तुमच्या हातनं आज सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा होत आहे, ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आमच्यासारख्याला वाटते. ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस आपले मी राजकारणामध्ये काम करत होतो, अधिकारी पातळीवरती आपण काम करत होतो, शिक्षक होता, शिक्षण अधिकारी झाला, त्यावेळेसपासून तुमचा एक अत्यंत जिद्दी आणि काहीतरी समाजाचं देणं लागतोय हा स्वभाव मला माहीत होता. साहेब आपले आताचेच नाही, फार जुने पंचवीस वर्षाचे संबंध त्या ठिकाणी आहेत आणि ह्याच्यातून तुम्ही ज्यावेळेस संकल्प मांडली, भाऊ आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्यावेळेस आमचं कर्तव्यच होतं. आम्ही साहेब ह्या गोष्टी तुमच्याबरोबर काम करत असताना तुम्हाला ज्या ज्या गोष्टीच्या अडचणी येते तिथं आम्ही तुमच्याबरोबर उभारलो, भविष्यात तर उभाच राहणार, त्याबद्दल काही शंकाच नाही. काही जरी असलं आणि तुम्ही मला हाक मारली तर तुमच्या हाकेला ओ देऊन मी तुमच्याबरोबर कायमचा एक राऊत कुटुंबीय म्हणून राहणारच आहे. मी राजकारणात असेल नसेल किंवा काय जे असेल काय वेगळं, कारण या ठिकाणी हे जे विद्यार्थी घडतायत साहेब, ही सोपी गोष्ट नाही मोरे साहेब. आज एकोणपन्नास विद्यार्थी आठवीला, पन्नास विद्यार्थी पाचवीला, एकशे तीस विद्यार्थी आज शिष्यवृत्तीमध्ये येणं, राज्याच्या पातळीवरती पाच परत सात आणि दरवर्षी आणि पहिलीच्या विद्यार्थ्याला सुद्धा आज मराठीत असून किंवा इंग्रजीमधनं जे शिक्षण त्या प्रत्येकाला व्यवस्थित घडवणं या शिक्षक बंधू भगिनींनी सुद्धा नलवडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही सोपी गोष्ट नाही. आता आपण पाहतोय की आपल्याला सगळ्यात पालकांना एक महत्वाचा एक मुद्दा असतो की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे, माझं पोरगं घडलं पाहिजे, माझी मुलगी घडली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी पालक सुद्धा करू शकत नाहीत, परंतु आपण या ठिकाणी त्या करताय त्याबद्दल अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. नलवडे साहेब, भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपण हे सगळं प्रस्थ एवढे जरी विद्यार्थी झाले झाले म्हणत असाल तरी आणखीनही भविष्यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी घडवण्याचं काम तुमच्याकडनं बार्शी तालुक्याच्या माध्यमातून अपेक्षित आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कुठं काही वाटेल त्या त्या ठिकाणी तुम्ही आमच्यावरती पण जबाबदारी टाका, आम्ही ती निश्चितपणानं या ठिकाणी पार पाडू. आज या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी सगळे पालक सुद्धा तुमच्या बरोबर असतात, सगळेच बार्शीतले सुज्ञ नागरिक सुद्धा साहेब तुमच्या बरोबर असतात आणि तुम्ही जी ही मेहनत वगैरे सगळी घेताय आणि ह्या मेहनतीतून हे विद्यार्थी घडतात. फक्त मी पाठीमागं सुद्धा म्हणलं, मी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये सुद्धा डॉक्टर बी वाय यादव साहेबांना काही विनंती केली. तसं पाहायला गेलं तर तुम्ही ह्याच्यातले तज्ञ आहे आणि तुम्हाला सुद्धा विनंती करतो की साहेब मला मोरे साहेबाला पण काय सुचवायचं, फडके साहेब पण इथं आहेत, मिरगणे साहेब पण आहेत, सगळे शिक्षण खात्यातली मंडळी आहेत. आपण ज्यावेळेस साहेब आम्ही सामाजिक कार्यामध्ये वाहून जातो किंवा काम करतो किंवा रोज जे आमच्या समोर समस्या येतात, आता शिक्षण तुम्ही देताय, विद्यार्थी हुशार करताय, शिष्यवृत्ती देताय, ही सगळी गोष्ट सगळे टॉपला तुम्ही आता ही सगळे फेटे बांधलेले सगळे विद्यार्थी पुढचं भविष्य आहे सुपर क्लास वन. पण साहेब आता इथं चार हजार विद्यार्थी आहेत समजा, चारीच्या चारी हजार विद्यार्थ्यांना नोकरी लागते असा विषय होऊ शकत नाही. म्हणजे प्रामाणिकपणानं मी माझं मत या ठिकाणी मांडतो, कारण या ठिकाणी देशाची लोकसंख्या, देशाची सरकारी नोकरीची काही आराखडा, आकृतीबंध आराखडा, राज्याचा आकृतीबंध ज्या आराखडा असतो त्याच्यामध्ये आपण नोकऱ्या देणार किती? मग सगळ्याच विविध क्षेत्रामध्ये नोकऱ्या असल्या तरी आपण आता एका तोला मोलाचे दहा विद्यार्थी आले आणि जागा दोनच आहेत, तर दोन जणाला आठ जण रिकामी राहणार. तर या ठिकाणी ही मुलं एवढी हुशार आपण करता, एवढी घडवता, परंतु सगळ्यांचीच अपेक्षा असते की मला कुठेतरी नोकरी लागावी, मी I S व्हावं, I P S व्हावं, डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं, कुठंतरी तहसीलदार व्हावं, पी आय व्हावं, नाही झालं तर एखादा तलाठी व्हावं, ग्रामसेवक व्हावं, शिक्षक व्हावं. शेवटी मला शिपाईची जरी नोकरी मिळाली तरी माझ्या शेवटी माणूस जीवन जगतो तो आपल्या प्रपंचाचा सुद्धा विचार करतो शिक्षण घेत असताना. प्रत्येक जणाच्या नशिबामध्ये हा विषय आणि यामधून जर शिक्षण घेत असताना पुढे जात असताना हुशार दहा विद्यार्थी आणि दोनच जागा शासनाकडे शिल्लक, मग आठ जणांनी करायचं काय? हा खऱ्या अर्थानं प्रश्न अनौत्तरित आहे साहेब. आणि ह्याच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे भर बहुतांशी साहेब मोरे साहेब दुर्लक्ष सातत्याने होतं. मी ज्या ज्या ठिकाणी शाळेमध्ये, कारण मी कुठली शाळा काढलेली नाही, मी जेवढ्या शाळा का हितचिंत म्हणजे मी हितचिंतक ज्यांचा आहे की ज्यांनी चांगल्या संस्था चालवल्या, मग शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असेल, अरुणदादा बारबोले असतील, त्याचबरोबर सुलाखी हायस्कूल असेल किंवा अन्य जेवढ्या बार्शी तालुक्यातल्या जेवढ्याही शिक्षण संस्था आहेत माझ्याकडे तरी साहेब जेवढे आले फडके साहेब त्यांना अत्यंत ताकदीनं मनमोकळेपणानं परत दादा नरवडे साहेब तुम्ही सुद्धा मला सांगाल ती काम एका सेकंदात मी करून देतो. पण या ठिकाणी माझी एक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं, सुज्ञ मंडळीकडनं आहे की आपला ब प्लॅन सुद्धा आपला तयार असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण हे शिक्षण देतो की विद्यार्थी सरकारी नोकरीच्या दिशेने जातील किंवा नोकरी लागेल, जर त्याला काही अडचणच निर्माण झाली किंवा सगळेच हुशार आहेत आणि जाग्याचा अभाव जर निर्माण झाला तर त्याला दुसरं सुद्धा एक शिक्षण त्याचं जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून त्याला एक कला सुद्धा त्या ठिकाणी आली पाहिजे किंवा इतर जे काम आहे, मग जे काही व्यावसायिक शिक्षण आहे, मग कुठलंही त्याला जे का कलाकृती आहे की आता आपण पाहतोय की कुठला वायरमॅनचा विषय असेल साहेब, इलेक्ट्रॉनिकमध्ये असेल किंवा कार्पेंटरमध्ये असेल किंवा कुठल्याही क्षेत्रात आम्ही पाहतोय की एखादी स्टाईल फरशी जरी बसवायचं मार्गदर्शन असेल तर त्यामध्ये तुटवडा आहे. आता जीएसटीच्या माध्यमातून आम्ही अकाउंटिंगला बघतो, आता व्यापारामध्ये पण आहे, एवढा तुटवडा आहे अकाउंटंट मिळत नाही. त्या टॅलीचं सुद्धा साहेब तुम्ही करू शकता, ही टॅलीचं सुद्धा शिक्षण त्या विद्यार्थ्यांना द्या की जेणेकरून तो भविष्यामध्ये त्याला अकाउंटिंग करता येईल. कारण अकाउंटिंग करणारी मुलं आज तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा वाटत असेल अकाउंटिंग म्हणजे काय, माझं पोरग कॉम्प्युटरवरती हिशोब करायला कोणाकडं, तसं समजू नका. एक एक मुलगा पाच पाच लाख रुपये महिन्याला मिळवत होतो, एक एक मुलगा पाच पाच लाख रुपये जो अकाउंटिंग करतो चांगलं उत्कृष्ट. आता माझ्याकडे बडवे म्हणून एक जण आहे, अख्ख्या कळंब, परांडा, भूम, बार्शी या सगळ्या भागात ते अकाउंटिंग करतो संतोषराव. की अशी त्याचा इतका तुटवडा आहे की अशा असंख्य गोष्टीमध्ये बऱ्याच जे काही कला कलाकार आहेत किंवा जे काही व्यावसायिक शिक्षण आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कमतरता आहे, त्याची तुटवडा पडतो. सगळ्यांनीच एका बाजूला जर गेलं तर सगळ्याचीच तिथं गर्दी होईल आणि अडचण होईल. त्याकरता ब प्लॅन म्हणून जरा त्यांना एक व्यावसायिक प्रशिक्षण जर आपण दिलं तर जरा आणखीनही त्या विद्यार्थ्यांच्या पुढच्या परपंचाच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली गोष्ट घडेल. आणि मला खात्री आहे ह्या गोष्टी तुम्ही सहज करू शकणारे नलवडे साहेब तुम्ही आहेत, कारण एवढे आज आदर्श विद्यार्थी घडवतात आणि भविष्यातले इतर सुद्धा ब प्लॅनमधले सुद्धा विद्यार्थी घडवताल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. आपण एवढं योगदान या तालुक्याकरता, या देशातलं भवितव्य या विद्यार्थ्यांचं घडवण्याकरता दिलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. भविष्यकाळात आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची ज्या ठिकाणीही गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही चोवीस तास तुमच्याकरता उपलब्ध आहे असा या ठिकाणी शब्द देऊन सर्व विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीमध्ये आल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन करतो. बाळांनो, पुढं तुमच्या जीवनामध्ये अत्यंत चांगलं जीवन या ठिकाणी जगण्याची संधी तुम्हाला प्राप्त व्हावं अशी भगवंतचरणी प्रार्थना करतो. तुमचं अत्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीचं यश मिळो ही भगवंतचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.